Mumbai तल्या Rahul Gandhi ंच्या सभेवर पोलिसांनी आता आक्षेप नोंदवला. सभेमुळे वाहतूक कोंडी होण्याचा पोलिसांचा दावा आहे. 20 ऑगस्टला वांद्रे कुर्ला संकुलाच्या फटाका मैदानात Rahul Gandhi ंची सभा होणार आहे. नुकताच बंद करण्यात आलेल्या सायन आरबीओचं कारण देत वाहतूक पोलिसांचा सभेवर आक्षेप नोंदवला. MMRDAकडे त्यांनी हा आक्षेप नोंदवला. Congress ची सभा कार्यालयीन दिवसात होत असल्यानं मोठ्या वाहतूक कोंडीची भीती पोलिसांनी व्यक्त केली. त्यामुळे Rahul Gandhi ंची सभा आता पार पडणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण Mumbai तल्या Rahul Gandhi ंच्या सभेवर आता पोलिसांनी आक्षेप घेतलाय. सभेमुळे वाहतूक कोंडी होण्याचा पोलिसांचा दावा आहे. खरं तर 20 ऑगस्टला वांद्रे कुर्ला संकुलामध्ये Rahul Gandhi ंची सभा होणार आहे. नुकत्याच बंद करण्यात आलेल्या सायन आरबीओचं कारण देत वाहतूक पोलिसांनी या सभेवर आक्षेप घेतलाय. MMRDAकडे पोलिसांनी हा आपला आक्षेप नोंदवला. Congress ची सभा कार्यालयीन दिवसात होत असल्यानं वाहतूक कोंडीची भीती व्यक्त केली जाते. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. कृष्णात, Rahul Gandhi ंच्या सभेवर आता पोलिसांनीच आक्षेप घेतल्याचं पाहायला मिळतंय, त्यामुळे Rahul Gandhi ंची सभा होईल की नाही, नेमकं काय चित्र आहे?
Rahul Gandhi यांच्या सभेसाठी बीकेसी इथलं मैदान मागवण्यात आलं होतं MMRDA कडे आणि MMRDA त्याच्या संदर्भातली पुढील कारवाई सुरू केली होती, परंतु वाहतूक पोलिसांनी मात्र त्या सभेला आक्षेप घेतलेला आहे. कारण रेल्वेचा सायनचा ब्रिज जो आहे तो बंद केल्यानंतर सर्वाधिक जास्त वाहतूक कोंडी ही बीकेसी भागात होते आणि सभा असेल तर आणखी जास्त वाहतूक कोंडी या भागामध्ये होऊ शकते. त्यामुळं वाहतूक पोलिसांनी त्या संदर्भातला आक्षेप नोंदवलेला आहे MMRDA कडे की अशी सभा झाली तर परत तिकडं वाहतूक कोंडी वाढू शकते, अशा प्रकारचा एक आक्षेप त्या सभेसाठी घेतलेला दिसून येतो.
नक्कीच कृष्णा, त्यामुळे सभा पार पडते का याकडे लक्ष असेल. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.